नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, आपला सर्जा उद्या मायणी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न होता की आपल्या सर्जाचा पायरा कोणासोबत आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या वार मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला पंच्याहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान असल्यामुळे कमीच टॉपचे नंदी बघायला मिळणार आहेत, कारण की कालच बीडला ट्रॅक्टरचं मोठं मैदान झालं. त्या ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी बीडमध्ये गेले होते, जसं की बकासूर, घोटचा सर्जा, बाब्या, लखन, आपला पिस्टन, अर्जुन, चिक्या, पाखऱ्या असे बरेच टॉपचे नंदी होते. ते उद्या आपल्याला दिसणार नाही. तुम्हाला म्हणूनच याचा अंदाज देखील आला असेल की सर्जाचा पायरा कोणासोबत आहे, कोणते नंदी पळाले नाही. असं टॉपचं जर विचार केलं तर नक्कीच पायरा समजून येतो. असा पायरा सर्जाचा आहे. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पायरा असणार आहे बावधनचा लक्षा. बावधनचा लक्षा आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही जोडी उद्याच्या मायणी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण की बावधनचा लक्षा देखील आरामावच होता बरेच दिवसापासून, त्यामुळे उद्या बावधनचा लक्षा देखील मायणी मैदानात दिसणार आहे, तो पण आपल्या सर्जासोबत. पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बावधनचा लक्षा ही जोडी उद्या मायणी मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. उद्याच्या मायणी मैदानासाठी सर्जा आणि बावधनचा लक्षाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.